विश्वास राहिला नसता तर रायरेश्वराच्या मंदिरामध्ये केलेला रक्ताचा अभिषेक भगवान शंकरांपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा कधीच पोचला नसता. सर्व गोष्टी ज्या घडून आल्या फक्त आणि फक्त विश्वासामुळे. ज्यावेळी जिजाऊ माँसाहेब सूर्यनारायणाला जल अर्पण करत होत्या, भगवान सूर्यनारायणाला मनात प्रार्थना करतात, प्रभू, उदय झाल्यापासून तर अस्तापर्यंत तुमचे किरण संपूर्ण सृष्टीवर तुम्ही प्रसारित करतात. तुमच्या किरण ज्या ज्या ठिकाणी पडतं ती ती भूमी सुजलाम सुफलाम होते. पण आज मी विनंती करते, माझ्या महाराष्ट्राच्या मातीवर पडणारे तुमचे स्वतंत्र किरण पारतंत्र्यातल्या मातीत पडू नये, कारण ही माती सुद्धा एक दिवस स्वतंत्र झाली पाहिजे. आईच्या डोळ्यामधले अश्रू छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिले. आईला सांगतात, माँसाहेब, काळजी करू नका, फक्त भगवतीकडे माझ्यासाठी प्रार्थना करा. आदिमाया शक्ती जगदंबा माता तुळजा भवानीच्या दरबारामध्ये जिजाऊ माँसाहेब येतात, भगवती समोर हात जोडतात आणि प्रार्थना करतात. आज पुन्हा तलवार भवानी म्यानातून निघावी, आज पुन्हा पिवळ्या खळसर्पांनी केला गोष्टीचा देखावा, गळ्यात घालून हात साधला क्रूर आपुला गावा, या अधमांचा काल धर्माचा शब्दाला जागावा, आज उठे गरुडाची सेना सर्पांना निर्धारी, आज पुन्हा तलवार भवानी म्यानातून निघाली, आज पुन्हा. विंध्य हिमाचल यमुना गंगा सर्व पेटली राणी, गरजत हर हर समुद्र उठला पेटून आवेशाने, रक्ताच्या अक्षरात लिहिली इतिहासाची पाने, इतिहासाची पाने, आज पुन्हा तलवार भवानी म्यानातून निघाली, आज पुन्हा. नमो.